कसाल हेदुळ malvan रस्त्यावर खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झालंय. त्यामुळे रस्त्यावरून जाताना प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतोय.
sindhudurgच्या पर्यटनाची पंढरी अशी malvan तालुक्याची ओळख आहे. परंतु याच मालवणला जाणाऱ्या कसाल malvan रस्त्याची पार दुरावस्था झाली आहे. नेमके रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यांमध्ये रस्ता हेच कळत नाहीये. कसाल हेदुळ खोटले वायंगवडे मार्गे मालवणला जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्यावर आपण उभे आहोत. खरं तर malvan तालुका हा पर्यटनाची पंढरी म्हणून sindhudurg जिल्ह्यातली ओळखला जातो आणि याच रस्त्याची, जो रस्ता मालवणला जाणार आहे त्याच रस्त्याची अवस्था आपण पाहू शकतो. मोठमोठे खड्डे या रस्त्यावर पडलेले आहेत. खड्ड्यांचं फार मोठं साम्राज्य या रस्त्यावर पसरलेलं आहे. खरं तर रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यांमध्ये रस्ता आहे हे देखील कळत नाही. त्यामुळे या रस्त्यानं ये जा करणाऱ्या लोकांना या खड्ड्यांचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. हेदुळ, खोटले, वायंगवडे या गावातील लोक नेहमी याच रस्त्याचा अवलंब करतात. या गावातील लोकांना रस्त्याच्या या दुरावस्थेमुळे जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय.
नमस्कार, मी मधुकर हेदळकर, मी राहणार हेदूळ देऊळवाडी. आम्ही आता कसालला बाजाराच्या ठिकाणी चाललो आहे. आपला हा जो रस्ता आहे तो हेदूळ कसाल मार्गे हेदूळ खोटले वायंगोडे डिकवलपर्यंत जातो. शॉर्टकट हा आंगणेवाडीपर्यंत हा रस्ता जातो आहे. आणि गेली कित्येक वर्ष ह्या रस्त्याची परिस्थिती आपण बघितली तर एवढी दुरावस्था आहे की आपण आता सगळी अवजड वाहनं जात आहेत. इवन सगळे लोक बाजारासाठी डिकवलपासून लोक कसाल बाजारपेठेसाठी उपयोग करतात बाजारात जाण्यासाठी. त्याचा ह्या शॉर्टकट म्हणून हा रस्त्याचा वापर केला जातो. पण आता जर आता सध्याची परिस्थिती आपण बघितली तर पूर्ण दयनीय अवस्था आहेत. मोठमोठे खड्डे रस्त्यात आहेत. पूर्ण शाळेतली मुलं पण या रस्त्याने प्रवास करतात. जर रस्त्याच्या साईडने येतं एखाद्या मोठ्या खड्ड्यात एखादी टू व्हीलर कुठून पलटी झाली किंवा काय झालं तर इथे मोठमोठे अपघात झालेले आपण बघितलेत. आणि ह्याच्या अगोदरही काही हे होऊन खाली खड्ड्यात रस्ते खालच्या साईडला गाडी पलटी होऊन बरेचसे अपघात झाले आहेत. भरपूर लोक जखमी झाले. इथे या ठिकाणी गेल्या वर्षी एक मोठा अपघात झालेला, रिक्षा आणि बाईक स्वाराचा, बाईकचा अंदाज न आला, खड्ड्यात याच्या ठिकाणी जाऊन तो त्याला भरपूर जखम झालेली. आणि आम्ही पाठपुरावा केला आहे. ही मोठ्या वाहनासाठी वरती खडीचा मोठी खाण आहे, त्याच्यासाठी या मोठे डंपर एक कंटिन्यू चालू असतात. डंपरची ये जा चालू असते आणि बहुतेक प्रमाणात या डंपर ज्याच्यामुळे रस्त्याची जास्तीत जास्त दुरावस्था या डंपरमुळे मोठ्या अवजड वाहनामुळे झालेली आहे. तरी आमची विनंती होती की लवकरात लवकर हा रस्ता शासनामार्फत त्याच्यामार्फत चांगला दुरुस्त व्हावा. धन्यवाद.
हाच रस्ता पुढे आंगणेवाडीला जाऊन मिळतो. आंगणेवाडीची जत्रा अवघ्या 2 महिन्यांवर येऊन ठेपली आहे. दरवर्षी लाखो भाविक भक्तगण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून देवीच्या भेटीला येतात. त्या सर्व भाविकांना या रस्त्यानं जाताना नाहक त्रास सहन करावा लागणार आहे.
आंगणेवाडीची जत्रा आता गेल्या पुढील 2 महिन्यात 2 मार्च रोजी जाहीर झालेली आहे. तरी या पूर्ण महाराष्ट्रातून जे भाविक येतात, ठराविक जिल्ह्यात kudal malvan असेल, देवगड असेल, त्या बऱ्याचशा ठिकाणांपासून जे भाविक येतात ते ह्या रोडचा जो कसाल मार्गे जो हा रस्ता आहे, कसाल हेदूळ वांगोडे डिकोला मार्गे मसुरे इथे आंगणेवाडीला जातो, ह्या रस्त्याचा साधारण शॉर्टकट म्हणून उपयोग केला जातो. आणि आपण बघतोय तर हे जे खड्ड्याचं प्रमाण आहे ते पूर्ण भरपूर प्रमाणात आहेत. अवजड वाहनांमुळे बऱ्याचशे खड्डे आहेत. आता जत्रेला येणाऱ्या भाविकांसाठी बऱ्याच प्रमाणात त्रास होईल. खड्ड्यामुळे लोकांना जाता येणार नाही, शॉर्टकटचा वापर करता येणार नाही आणि भरपूर प्रमाणात खड्ड्यामुळे लोकांचं नुकसान होईल. आणि ह्या भविष्यात जर त्या ह्याच्यामध्ये जर कुठल्या ह्याच्यात कोणाला त्रास झाला, काही अपघात झाले, काय झाले, तर ह्याचा जबाबदार कोण राहणार, ह्याची जबाबदारी कोण घेणार, ह्याचा मोठा यक्ष प्रश्न आपल्यासमोर उभा आहे असं मला वाटतं या ठिकाणी.
निवडणुका आल्या की फक्त आश्वासना देण्याचं काम हे राजकारणी करतात, परंतु निवडणुका झाल्या की या रस्त्याकडे कोणी ढुंकूनही पाहत नाही असा आरोप स्थानिकांनी केला आहे.
मी हेदूळगावचा रहिवासी शांताराम अनंत गावडे. सांगायचं म्हणजे हा जो हेदुळ खोटला वांगवडे कसाल मार्गे जॉईन होणारा मसुऱ्यापर्यंत जाणारा हा जो रस्ता आहे, गेली 4 वर्षे झाली दरवेळेला आम्ही दैकाला अनेक कार्यक्रमाला गावात येत असतो, मुंबईकर म्हणा किंवा इतर, पण इलेक्शन आलं की तेवढा पुरते पुढारी येतात, आम्हाला आश्वासन देतात असं करू तसं करू, पण अजून पण त्या 4 वर्षात या रस्त्याजवळ कोणाचं लक्ष नाही. एवढी दुरावस्था झाली आहे की साधी बाईक घेऊन जाणं पण कठीण आहे. इथे डिलिव्हरीच्या म्हणजे लेडीज असतात किंवा काय, या 4-5 गावाच्या जे काही रहिवासी आहेत तिथे ग्रामिक आहेत स्थायिक, त्यांना एवढा फार मुश्किलप्रमाणे हा प्रवास करावा लागतो. आणि ह्याकडे 4-5 या गावाचं लक्ष वेधित करण्यासाठी किंवा एकाने बऱ्याच जणांनी प्रयत्न केले. आमचे kokanshahi हे सतत याच्यावर बोलत असतात, पण आजपर्यंत कुठच्या मंत्र्यांचा किंवा खासदार आमदार जे कोण आहेत सिंधुदुर्गातले त्यांच्या यांच्या ह्या छोट्या मोठ्या गावांजवळ लक्ष नाही. तर पुढे इलेक्शन येत आहे तरी सर्वांनी ह्याच्यावर लक्ष देऊन ह्या 4-5 गावांच्या रहिवाशांना, ग्रामस्थांना योग्य ती रोडची व्यवस्था करावी किंवा ह्या पुढे काम व्हावं अशी आमची ग्रामीण ग्रामस्थांतर्फे आणि चाकरमानी मुंबई म्हणून मी हेदुळ गावचा रहिवासी आपल्याला विनंती करत आहे.
कोकणशाहीनं यापूर्वी देखील प्रशासनाचा याकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला होता, पण या निद्राधीन प्रशासनाला अद्यापही जाग आली नाहीये. कोकणशाहीनं या रस्त्याबाबत अनेकदा आवाज उठवण्याचा प्रयत्न केलाय. वारंवार प्रशासनाचं लक्ष वेधण्याचं काम कोकणशाहीनं आपल्या बातम्यांच्या माध्यमातून केलंय, परंतु हे प्रशासन अक्षरशः निद्राधीन झालंय आणि या निद्राधीन प्रशासनाला नेमकी जाग कधी येणार हा प्रश्न मात्र सर्वसामान्यांना पडलाय. अलीकडेच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी sindhudurg जिल्ह्यात येऊन गेल्यात. त्यांना sindhudurg जिल्ह्याचा चांगला भाग दाखवण्यात आला, परंतु हा भाग मात्र कायमच अंधारात राहिला आहे.
गेल्या 15 दिवसापूर्वी भारताचे पंतप्रधान माननीय मोदीसाहेब, नरेंद्र मोदीसाहेब येऊन गेले. मोठा कार्यक्रम झाला sindhudurg किल्ल्यावर malvan येथे मोठ्या प्रमाणात झालं. त्यांच्यासमोर त्यांच्या येण्या जाण्याचे जे रस्ते होते ते चकाचक करण्यात आले. प्रशासनातर्फे चांगले सोयीसुविधा तिथे करण्यात आले, कारण सरळ रस्ता त्यांना चांगले जे ठिकाणं होते ती समोर समोर चांगली दाखवण्यात आले. आमचे बरेचसे लोक तिथेही गेलेले त्यांच्यासाठी मोदींना त्या उद्घाटनासाठी चांगला मोठा भव्य दिव्य नौदलाचा कार्यक्रम झाला. मला हेच सांगायचं आहे की हा रस्ता हाही मालवणलाच रस्ता जातो, हा पण शॉर्टकट मालवणला आहे. तिकडच्या रस्त्यापेक्षा हा शॉर्टकट मालवणला रस्ता आहे. सिंधुदुर्गातले चांगले चांगले मोठमोठे प्रतिनिधी आहेत, आमदार खासदार इथले लोक आहेत, तरी ह्या रस्त्याकडे एवढं दुर्लक्ष केला जातो. मला समजत नाही की भविष्यात जे शॉर्टकट आहे रस्ता त्याचा वापर करून चांगल्या सुविधा मिळणारे आपल्याला आहेत आणि त्या न हे करता आपण ह्या रस्त्याकडे दुर्लक्ष करतोय, ह्याची मनाला खंत वाटते कुठेतरी.
विकास विकास म्हणतात तो नेमका हाच का, असा सवाल सध्या ग्रामस्थांमधून उपस्थित केला जातोय. राजेश हेदळकरसह चिन्मय घोगळे, kokanshahi, sindhudurg. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.